नमस्कार. इंदू, गोपाळ आणि व्यंकू महाराजांनी भूताला चांगलंच बदडून काढलेलं असतं आणि भूताने पोपटरावचं नावसुद्धा घेतलेलं असतं. त्यामुळे त्यांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेलं असतं. सगळे गाव खूपच खुश असतात, सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेला आप्पा म्हणतात, खरंच व्यंकू महाराज तुमची कमाल आहे. तुम्ही सगळ्यांना सांगत होता भूत वगैरे काही नसतं. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, आप्पा अहो तुम्ही माझे कसले आभार मानताय? आभार जर का मानायचेच असतील तर तुम्ही या मुलांचे माना, कारण या मुलाने खरंच आज जो धीटपणा दाखवला ना, त्या धीटपणामुळेच आज या भूताला पकडण्यात आम्ही यशस्वी झालो. खरं तर इंदूने स्वतः या भूताला चांगलं धोपटून काढलं. तेव्हा मात्र आप्पा म्हणतात, खरंच इंदूची कमालच आहे. खरं सांगायचं तर इंदूने प्रत्येक वेळेला या गावाला संकटातून बाहेर काढलंय. शाळा जेव्हा पड पडत होती तेव्हा तेव्हा सुद्धा इंदूमुळेच शाळेचं छप्पर नवीन टाकण्यात आलं. खरंच इंदूमुळेच सर्व काही होतं. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, एवढं काय इंदू इंदू करायची गरज नाही. काय गरज आहे सारखं इंदू इंदू करायची? बस करा आता इंदू इंदू करणं. मुळात जर का या इंदूने किंवा व्यंकट भाऊजीने आपल्याला सर्वांना विश्वासात घेऊन या सर्व गोष्टी सांगितल्या असत्या तर कदाचित आपण स्वतः त्या भूताला पकडू शकलो असतो. पण नाही, व्यंकट भाऊजींना आणि या इंदूला स्वतःचा स्वतःच कौतुक करून घ्यायचं होतं ना, म्हणून तर ही अशी वागतात आणि आपल्याला मात्र संकटात टाकतात. तेव्हा त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी अहो तसं काही नाही, तुम्ही मुळात तसा विचारच का करताय? अहो आमच्या मनात तसं काहीच नव्हतं हो वहिनी, तुम्ही असा विचारच करू नका. वहिनी तुमच्या मनात जर का असे विचार येत असतील तर खरंच माफ करा. अहो जंगलात जर का तुम्हाला सगळ्यांना आम्ही घेऊन गेलो असतो तर कदाचित या भूताला पकडणं खूपच कठीण झालं असतं आणि म्हणूनच आम्ही मुद्दामून तुम्हाला घेऊन गेलो नाही. पण प्लीज तुम्ही याचा वेगळा अर्थ काढू नका. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, बस झालं हो व्यंकट भाऊजी, बस झालं. अहो मला सगळी तुमची कारस्थानं माहिती आहेत. जगासमोर तुम्हाला दाखवूनच द्यायचं असतं तुम्ही किती महान, आणि या पोरीचं कौतुक झालेलं तर तुम्हाला खूप आवडतंच. खरं सांगायचं तर या कौतुकामुळेच ही पोरगी डोक्यावर बसत चालले. प्रत्येक वेळेला या पोरीचं कौतुक होतं, प्रत्येक वेळेला, आणि प्रत्येक वेळेला ही पोरगी आपल्याला तोंड घशी पाडत असते.
काय गरज आहे या पोरीचं कौतुक करायची, कशाला पाहिजे ही पोरगी? तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, वहिनी बस झाला, अति होतंय आता तुमचं हे. खरं तर मला तुमचं हे म्हणणंच आवडत नाही आहे. तुम्ही असं का करताय? तुम्ही का सारखं इंदूवरती टपलेले असता बोलायला? लगेच मोठ्या बाई म्हणतात, बस झालं, मला कुणाचं काहीच ऐकायचं नाही, जे काही होईल ते होईल, पण सारखं सारखं या इंदूचं कौतुक करायची गरज नाही. तेव्हा मात्र अंताजी मोठ्याने ओरडतात, आनंदी बस कर, सगळ्या गावकऱ्यांसमोर स्वतःचा तमाशा का करून घेतेस? पण मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही गप्प बसा हो, प्रत्येक वेळेला हा भाऊ तुम्हाला खाली पाडत असतो, प्रत्येक वेळेला त्याला दाखवायचं असतं की ते किती काय काय करू शकता आणि तुम्ही मात्र काहीच नाही. व्यंकट भाऊजींचा हा स्वभाव मला चांगलाच कळून चुकलाय. व्यंकट भाऊजी प्रत्येक वेळेला तुमच्या पुढे पुढे करायचं बघतात आणि तुम्ही मात्र त्यांचा पाठिंबा देत असता. असं का करता? त्यांना पाठिंबा द्यायची गरजच काय? तेव्हा मात्र अंताजी बोलतात, आनंदी तू काय बोलतेस? घरातल्या भानगडी मला अशा चव्हाट्यावरती आणलेल्या आवडत नाहीत, नाहीतर काय होईल आनंदी तुला माहिती आहे ना? तेव्हा मात्र आनंदी बोलते, ठीक आहे, काय करायचंय ते करा, मी कोणालाही घाबरत नाही, पण मी आज बोलणार. तुम्ही का असं वागता हो व्यंकट भाऊजी? का तुम्हाला पुढे पुढे करायचं असतं? प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही पुढे पुढे करता, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला हे असं करून काय मिळतं? तेव्हा मात्र आप्पा बोलतात, मोठ्या बाई मोठ्या बाई जरा शांत होता का तुम्ही? तुम्ही एवढे हायपर होऊ नका, तुम्ही एवढ्या मोठ्या मोठ्यानी बोलताय, जरा शांत व्हा ना, तुम्हालाच त्रास होईल. अहो व्यंकू महाराजांनी जे केलं ते या गावच्या भलासाठीच केलं ना, तुम्ही असा का विचार करत नाही? तुम्ही उगाच स्वतःला त्रास करून का घेताय? तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, आप्पा पुरे झाला, आता पुरे झालं, व्यंकट भाऊजींनी एवढं काहीच केलेलं नाही. आणि काय हो, तुम्ही स्वतः रात्र रात्र इकडे तिकडे फिरायचात ना, तुम्हाला नाही का ते भूताला शोधता आलं? तुम्हाला नाही का वाटत या गावकऱ्यांकडून तुमचं कौतुक व्हावं म्हणून? प्रत्येक वेळेला या नालायक मुलीचंच, या कार्टीचंच कौतुक होत असतं, असं का? तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी बस झालं, काय सारखं तिला कार्टी कार्टी बोलता हो, असं नका ना बोलू, असं बोलताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? अहो ती जशी अधोक्षज आहे आपल्याला तशीच ती आहे ना वहिनी. अहो ती सुद्धा लहानच आहे हो, तिच्याबद्दल तुमच्या मनात एवढा राग का तेच मला कळत नाही. वहिनी असं नका करू, तुमच्या अशा वागण्यामुळे खरंच त्रास होतोय. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, माझ्या अधोक्षची बरोबरी या या नालायक मुलीसमोर करायची नाही. तुमची हिंमतच कशी झाली माझ्या मुली मुलाची बरोबरी हिची करायची? तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी शांत व्हा, तुम्ही काय बोलताय तुमचं तुम्हाला तरी समजतंय. अहो तुम्ही घरातली भांडणं चव्हाट्यावर आणताय. खरं तर मला हे अजिबात अपेक्षित नव्हतं. अरे दादा तू तरी समजाव. तेव्हा मात्र अंताजी बोलतात, अरे व्यंकट काय करू, हिच्या समोर काय डोकं आपटून घेऊ? अरे ही बाई काहीच ऐकून घेत नाही.
या बाईला जर का काही ऐकूनच घ्यायचं नाही तर मी तरी काय करू, मला तर समजतच नाही की काय करावं ते. तेव्हा लगेच व्यंकट महाराज बोलतात, बस झालं आता, मला वहिनी तुमच्या तोंडातून एकही शब्द नको आणि जर का तुम्ही एखादा शब्द काढलात तर मात्र माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, काय करणार आहात, काय करायचंय ते करा, मी तुम्हाला घाबरत नाही. तेव्हा अंताजी मोठ्यानं ओरडतात, आनंदी बस झालं, आणि ते त्यांच्याजवळ जातात आणि त्यांच्या सनसनीत थोबाडीत मारतात. तेव्हा मोठ्या बाईंचा गावकऱ्यांसमोर अपमान झालेला असतो. मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही तुम्ही माझ्यावरती हात उचललात, माझ्यावरती, तुमची हिंमतच कशी झाली माझ्यावरती हात उचलायची. तेव्हा लगेच अंताजी बोलतात, मी तुला सांगत होतो थांब, काही बोलू नकोस, पण तू मात्र माझं ऐकलं नाहीस. आनंदी, तू असं का वागतेस, का स्वतःहून स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतेस, का सगळ्यांच्या समोर तमाशा करून घेतलास. आनंदी, तुला किती वेळा सांगितलं व्यंकटच्या नादाला लागायचं नाही, व्यंकटला गावकऱ्यांसमोर प्रश्न विचारायचे नाहीत, माझ्या भावाला काही बोललेलं मला सहन होत नाही, तरी सुद्धा तू अशी हिंमतच कशी केलीस. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, वा वा व्यंकट गुरुजी भाऊजी, तुम्हाला तर आता बरंच वाटलं असेल ना, खरं तर तुमच्या मनासारखं झालं असेल, कारण तुम्हाला तर हेच पाहिजे होतं. झालं ना, तुमच्या मनासारखं झालं ना, कारण फक्त आणि फक्त तुमच्यामुळे तुमच्या भावाने आज मला सगळ्यांसमोर मारलं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी अहो खरंच सांगतो, मला हे अजिबात आवडलं नाही. दादा तू वहिनीवरती हात उचलायला नको पाहिजे होतास. तेव्हा अंताजी बोलतात, व्यंकट बस झालं, मला आता काहीच ऐकायचं नाही. मला खरं तर हिच्या या गोष्टींना कुठेतरी गप्प करायचं होतं म्हणून मला हिच्यावरती हात उचलावा लागला. ही सहजासहजी गप्प बसण्यातली नव्हती आणि खरं सांगायचं तर बरंच झालं हिच्यावरती हात उचलला ते, म्हणून तर ही शांत झाली, नाहीतर हिने अजून सुद्धा डोकंच खाल्लं असतं. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, वा खरंच मानलं पाहिजे तुम्हाला, तुमच्या भावासाठी तुम्ही काही करायला तयार होता, पण बायकोचा मान मात्र तुम्हाला राखता येत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अंताजींनी सगळ्या गावकऱ्यांसमोर मोठ्या बाईंना मारलं ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.